शाल शिंदे मी मालेगावचा आहे मी पंचवीस तीस हेल्पडे मारली इथं फक्त देतो उद्या चेक यायचा आहे चेक आला की पाठवतो तू जा म्हणून असं मला माघारी पाठवलं नंतर मग त्यात बारा वाजता फोन कर पाठवतो मी बाराला फोन केला की दोनला फोन कर पाठवतो परत सहाला फोन कर पाठवतो मी जितकेदा म्हणले तितकेदा फोन केला तरी पण मला पैसे काय पाठवले नाही मग शेवटी आता दोन चार दिवस झाले इतके दिवस मला ना लावलं आणि मी फोन केला तर आता माझा नंबर ब्लॅकलिस्टला टाकला कधी कांदा आणला होता आणि किती कांदा आणला होता आणि कुठे दिलं होतं जानेवारी मध्ये गेल्या वर्षी आणलेला आहे तेवीस एक दोन हजार तेवीस तेवीस एक दोन हजार ला कांदा आणलेला आपण किती कांदा आणला आपल्या चौऱ्याहत्तर पिशव्या आणलेल्या बरं आणि किती भाव मिळाला होता किती रुपये मिळाले होते तेराशे रुपयांनी कांदा गेलाय बाराशे तेराशे बाराशे आठशे सातशे पर्यंत असा कांद्याचा भाव या ठिकाणी गेलेला आहे चौऱ्याहत्तर कांद्याचं <स्थारीचे> चौऱ्याहत्तर पिशव्याचं त्रेचाळीस हजार रुपयाचं बिल झालेलं होतं दहा हजार रुपये शेतकऱ्याला हेल्पाटे मारल्यानंतर दिलेलं आहे तेहत्तीस हजार रुपयाचा चेक दिला होता तो चेक बाउन्स झाल्यानंतर या शेतकऱ्यांनी वेळोवेळी वर्षभरात मागच्या हेलपाटे मारलेत मार्केट कमिटीकडे तक्रार केलेली आहे संबंधित आठ्याकडे हेल्पॅटे मारलेत आडत्याचे फोन केलेत फोन शेतकऱ्याचे ब्लॅक लिस्टला टाकले जातात मार्केट कमिटीकडे तक्रार करून त्याच्यावर कुठलीही तक्रार आज होत नाही ह्याच सागर ट्रेडिंग कंपनीचा आज लायसन यांच्याकडे बंद आहे परंतु ह्याच गाड्यामध्ये ह्याच मालकाचं उन्चे, दुसरं या ठिकाणी बोल लायसन चालू आहे प्रत्येक ह्या आकाशपूर्ण बाजार समितीमध्ये प्रत्येक गाळ्यामध्ये एका एका अडत्याच्या नावावर चार चार फर्म आहेत त्याच्या या घरच्याचं नावाचं वेगळा आहे भावाच्या नावाचं वेगळा आहे आईच्या नावाचं वेगळा आहे वडिलाच्या नावाचं वेगळं आहे अशा प्रत्येकाच्या नावाच्या ट्रेडिंग कंपन्या वेगळ्या आहेत व्यापारी तोच आहे आडती तोच आहे त्याच्यामुळं शेतकऱ्यांची फसवणूक होते आज आलेला शेतकरी उद्या दुसरापासला जातोय म्हणून मार्केट किंमत त्याच्या थार खर्च कुठं तर कुठं नियोजन करणं गरजेचं आहे तुम्ही आज हे सागर रेटिंग कंपनी जर तुम्ही त्याच्यावर लसी करत असाल तर तो गाळा तीन महिन्यासाठी सी व्हायला पाहिजे पण तसं होत नाही तो त्या ठिकाणी दुसरं नाव घ्यापरून ह्याने दुसऱ्या देखील त्याला लायसन्स दिली जाते परत त्याचं काम चालू आहे अनेक वेळा सांगितले आज आजची परिस्थिती आहे आज जास्त आवक झाली म्हणून तुम्ही कांद्याचं लिलाव करत नाही आज लिलाव बंद ठेवत आहे त्याचं नियोजन नाही म्हणून सांगतात आमच्याकडे गाड्या भरण्यासाठी हामाल नाहीत गाड्या उतरण्यासाठी आम्हाला नाही सांगितलं याचं नियोजन खरं कर शेतकऱ्यांनी करायचं का याचं नियोजन हे मार्केट कमिटीने करायचं आहे त्या ठिकाणी वाजणारी जे मनुष्य लागणार आहेत त्याचं नियोजन करायला पाहिजे तोपर्यंत हे नियोजन कर तो करताना दिसत नाहीत आणि आता सगळ्या शेतकऱ्यांची मागणी आमची एकच आहे की आमचा आज लिलव झाला तर आम्हाला आजच रोख पेमेंट मिळालं पाहिजे रोख नाही दिलं तर चेक तुम्हाला आज आमच्या चार तारखेचा चेक द्या तुम्ही वीस दिवसानंतरचा जो चेक देत आहे तो आम्हाला मान्य नाही कारण वीस दिवसानंतर परत आम्हाला चेक बाउन्स होण्यासाठी दहा दिवस लागतात परत पुढच्या मी फिरपाटी मारू लागतात मार्केट कमिटीने जे चेक बाउन्स करतील व्यापारी त्यांच्यावर कडक कर, कारवाई कर कर करायला पाहिजे पण तसं होताना दिसत नाही म्हणून मार्केट कमिटीने या ठिकाणी आलेला शेतकऱ्याचा जर माल चोरला गेला तर त्याची जबाबदारी संबंधित आडत्यावर आणि मार्केट कमिटीवर राहिली पाहिजे शेतकऱ्यावर न राहता त्याच्यामुळं नाही आज, आज, आज बंदे, गेंगा। गेंगा। बंदे, गेंगा। गेंगा। आमोशा नाही काय नाही आमोशा गुरुवारी आहे आज अचानक शेतकरी हजार बाराशे गाड्यांची आवक जास्त आवक झाली म्हणून आज तुम्ही अचानक ठेवत होता की आमच्याकडे गाड्या उतरण्यासाठी हमाल नाहीत हे कारण सांगून आज या ठिकाणी बंद आहे लिलाव उशीरा केलं जातात कालच्या पर्वास न्यायाचे सहा वाजता लिलाव झाले मग अचानक शेतकऱ्याला समजत नाही ना तुम्ही एक तर आज लिलाव बंद असेल तर त्याचं प्रसिद्धीकरण करायला पाहिजे बिड्याच्या माध्यमातून असेल शेतकऱ्यांना सूचना केली पाहिजे की आज उद्या सौदा होणार नाहीत माल आणू नका परंतु तसं होत नाही अचानक या ठिकाणी माल लिलाव बंद केला जातात सकाळी दहाची लिलाव बारा वाजता दोन वाजता चार वाजता केल्या जातात त्यामुळे शेतकऱ्यांचे या ठिकाणी हाल होतात आणि लिलाव झाल्यानंतर शेतकऱ्याला रोग पैसे न देता पुढील वीस दिवसानंतरचा चेक दिला जातोय तसं न करता त्या शेतकऱ्याला रोजच्या रोज पेमेंट दिलावा प्रत्येक प्रत्येक दुकानदाराकडे इथं अनेक शेतकरी हेल्पाट करतात मार्केट कमिटीमध्ये दररोज शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत आणि इथं जे संबंधित प्रशासन असतील किंवा संचालक मंडळ असतील हे शेतकऱ्यांना आरेरावची भाषा करत आहेत त्यांना शेतकरी आज या ठिकाणी आहे म्हणून कृषी बाजार समिती आहे याची जाणीव मार्केट कमिटीला राहिलेली नाही जर शेतकऱ्यांना आरेरावची भाषा केली जाईल तर आम्ही शेतकरी संघटना रस्त्यावर उतरू आणि त्यांना जाऊ विचारण्यासाठी सोडणार नाही